नमस्कार, मी तृप्ती सुत्रावे. मी आज उखाणा घेत आहे तो म्हणजे असा: चैत्रातील पाडवा, वर्षभर मराठी चाफ्यांची फुले, रामनवमीसाठी वैशाखातील अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिल्व, ते घातले पौर्णिमेला. हिरव्या साडीवर हिरवी साडी उठून दिसते देवाकडे, यांना सात जन्म मागते. आषाढी एकादशीला केला उपवास, लागा तयारीला, आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणे, नागपंचमीचे खेळ, रक्षाबंधनासाठी काढला भावासाठी वेळ भावासाठी वेळ. गणपती आले गाऊ त्यांचे गुणगान, जावयाचा थाट अधिक वाण, देव बसले अश्विन माशी, दसरा आला दहाव्या दिवशी. कोजागिरीचा चंद्र लख कोजागिरीचा चंद्र लख, पौष मासी शंकभरी नवरात्र, असती तिळाची पोळी करा आली आली संक्रांत. मागच आली शिवजयंती, फाल्गुनी होळी बोंबाबोंब करती मुले फुला मुले करा केली पुरणाची पोळी. आले आले सगळे सण, आले गेले सगळे सण, नाही नाही म्हणत केले गोडधोड, झाले सगळे. अगं बाई, आता आला शेवटचा सण, तो म्हणजे शिवजयंती. जमले सारे जण, नुसती निमित्त घरचे होतात एकत्र. मनीष रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र.